हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण tanduljachi bhaji करणार आहोत. पाहू शकता, ही tanduljachi bhaji अशा पद्धतीची असती. मी ही स्वच्छ निवडून तीन चार पाण्याने धुवून घेतली. प्रत्येक भागाभागामध्ये याची नावे वेगळी वेगळी आहेत. चला तर मग पाहूया ही भाजी पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची. रेसिपी खूप सोपी आहे, संपूर्ण पहा. त्यासाठी मी गॅसवर एक तवा मांडलाय. तव्यात एक चमचा तेल टाकले, थोडेसे जिरे आणि थोडासा लसूण टाकून घ्यायचा. ह्या भाजीसाठी खूप काही साहित्य लागत नाही, अगदी तेलसुद्धा थोडंच घ्यायचं आहे आपल्याला इथं. आणि आता लसूण जिरे टाकल्यानंतर आपल्याला हा लसूण चांगला सोनेरी होऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला ही स्वच्छ धुवून घेतलेली भाजी टाकून घ्यायची. ही tanduljachi bhaji आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहेच, परंतु त्याची चवसुद्धा अप्रतिम आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. आता लगेच चवीनुसार मीठ टाकायचे आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी छान परतून घ्यायची. मीठ अगदी बेतानीच टाकायचं आहे, कारण ही भाजी आत्ता जरी खूप सारी दिसत असेल तरी अगदी दोन मिनिटात शिजून एकदम कमी होते. पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला मीठ टाकल्यानंतर भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. ह्या भाजीत बरेच जण कांदा, हिरवी मिरची पण टाकतात. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकतात, पण ह्या भाजीला मूळचीच एक खूप छान अशी चव आहे की बाकीच्या साहित्याची काहीच गरज नाही पडत. इथं मी पाव चमचा लाल तिखट टाकते, अगदी थोडंसं. ही भाजी नुसती तेल मिठात जरी बनवली तरी छान होते. आणि लाल तिखट टाकले मी, पण थोडंसंच टाकले. आणि आता छान मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट टाकल्यानंतर पण आपल्याला पाहू शकतात आधी भाजी किती दिसत होती आणि आता अगदी दोन मिनिटातच कमी झाली. गॅसची फ्लेम एकदम लो केली आणि लो गॅसवर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी आपल्याला शिजून द्यायची. लो गॅसवर भाजी छान शिजली जाते. एक साधारण तीन ते चार मिनिटांनी मी झाकण काढले. पाहू शकता भाजीतलं पूर्ण मिठाचं जे पाणी होतं ते आटलंय आणि भाजी छान मोकळी सुटसुटीत झाली. आपण अगदी सहज हे पाच मिनिटात भाजी बनवू शकतो. आपल्या ज्या चपात्या भाकरी बनवायच्या झाल्यानंतर तव्यावरच फक्त पाच मिनिटात ही भाजी बनवून तयार होती. आता छान ही भाजी मिक्स करून घेतली आणि भाजी छान शिजलीसुद्धा गेली. नक्कीच ही भाजी सर्वांना लहानांपासून मोठ्यांना आवडेल आणि नक्कीच आवडीने खातील. आता गॅसची फ्लेम मी फुल केली आणि फुल गॅसवर आपल्याला एक मिनिटभर ही भाजी छान अशी परतून घ्यायची. म्हणजे काय, जे थोडंफार पाणी राहिलेलं आहे भाजीतलं ते पण आटतं आणि भाजी छान परतली गेली की आपल्याला असा भाजून घेतलेला जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. अगदी शेंगदाण्याचा कूट आपल्याला एक चमचाभरच टाकायचा, जास्त पण नाही टाकायचा. आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पण भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे पूर्ण शेंगदाण्याचा कूट भाजीला छान लागला जाईल. आता गॅस बंद करते आणि ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपली tanduljachi bhaji बनवून तयार आहे. खूप टेस्टी लागते, नक्की एकदा बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत कमेंटसुद्धा करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.